Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या सौजन्याने हजारो नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी. पुणे लक्ष्मण साबळे. हिंगणे व सिंहगड रोड नगरीचे प्रगतीचे शिल्पकार माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगणे चौक येथील आयोजित महाआरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. हिंगणे व सिंहगड रोड परिसरातील हजारो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, दंत तपासणी, रोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, हिमोग्लोबिन, बॉडी चेकअप इत्यादी प्रकारच्या तपासण्या येथे करण्यात आल्या. याशिवाय नागरिकांना चष्मे वाटपही करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील जनतेच्या हक्काचा माणूस म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप जनतेच्या आरोग्यासाठी यावर्षी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले. सिंहगड रोड भागातील तसेच इतर परिसरातील नागरिकांनी यावेळी मोठी गर्दी केली. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवाराच्या वतीने उपस्थित त्यांना नाश्त्याची चांगली सोय करण्यात आली. उपस्थित नागरिकांनी ॲडव्होकेट जगताप यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देताना महाआरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. दादांना भविष्यात मोठी संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
सिंहगड रोडवर नागरिकांसाठी विविध उपक्रम माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने होत असतो. यावर्षी नेत्र तपासणी, बी पी शुगर तपासणी, मेजर कोणतं ऑपरेशन असेल त्याची तपासणी, महिलांसाठी खास महिलांच्या संपूर्ण आरोग्याची तपासणी, त्याचबरोबर अनेक सर्व प्रकारच्या तपासण्या या शिबिरामध्ये आज रोजी करण्यात आल्या. यामध्ये साधारणतः सकाळपासून आत्तापर्यंत साडेतीन हजार लोकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. सकाळी साडेनऊ वाजता चालू झालेलं शिबिर आत्ता दोन वाजत आले तरी तेवढ्याच गर्दीमध्ये आहे. सर्वांना या ठिकाणी शिबिरानंतर चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं अनेक वर्षापासनं माझ्याकडे माझा कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला तरी माझा मतदार वर्ग, माझे बंधू भगिनी, मित्र परिवार हा हिरी हिरिरीने याच्यामध्ये काम करतो, भाग घेत असतो.
टाकवले, राहणार सिंहगड रोड. अ, आपल्या भागामध्ये नागरिकांना हे आरोग्य सेवा सु सुरू केलेली आहे. आपले दादा प्रसन्न दादा जगताप नागरिकांना आरोग्य शिबिर भरवल्याबद्दल मी त्यांचे अभिमन अभिनंदन करतो. डोळे, नाक, कान, घास, घसा ह्या याची योजनेचा मी लाभ घेतलेला आहे.
दादा जगताप यांच्या सहकार्याने आज हिंगणे खुर्द आणि या मोठा महामेळावा, आरोग्य महामेळावा भरवलेला आहे. आता बरेच लोकांनी त्याचा लाभ घेत चाललेले आहेत. आरोग्य तपासणी, नाक, गा, कान, घसा, अजून परत बी पी, शुगर असे बरेच आहेत, नेत्र असे बरेच प्रकारचे तपासण्या चालू आहेत. आणि त्यांनी असा मोठा कार्यक्रम राबवला की सगळ्या जनतेला हिंगणे खुर्द विठ्ठलवाडी या भागातील सर्व लोकांना त्याचा पूर्णपणे लाभ होणार आहे आणि होत आहे.
माननीय प्रसन्नदादा जगताप यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे आमचे दादा नसून ते हक्काचे आमचे माणूस आहेत की ह्या सिंहगड रोडवरील सर्व महिला वृद्ध यांच्यासाठी झटणारे आणि त्यांच्यासाठी उभे राहणारे असे हे आमचे प्रसन्नदादा जगताप. त्यांना आज उदंड आयुष्य लाभो हे आमच्या सर्व महिलांकडून त्यांना म्हणजे प्रार्थना आहे आमची सगळ्या देवाला, म्हणजे देवाकडे ही प्रार्थना आहे की दादांना उदंड आयुष्य लाभो. आज त्यांनी वाढदिवसाचं हे साजरा करण्याच्या निमित्ताने सर्व लोकांसाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि प्रत्येक महिला, प्रत्येक वृद्ध, प्रत्येक जण म्हणजे अगदी दादांनी ठेवल्यामुळे लगेच सगळे सगळे आलेले आहेत आणि त्याचा उपयोग उपभोग घेत आहेत. प्रत्येकाने डोळे तपासणी, दंत आरोग्य सगळ्या विषयावरती त्यांनी हे ठेवलेलं आहे शिबिर. तर दादांचे आम्ही खूप खूप धन्यवाद दादा. तुम्ही.
महाआरोग्य शिबिर या जे भरवलं होतं ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर, पुणे महानगरपालिका, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे शिबिर आणि डॉक्टर दूधभाते आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने जे भरवले गेलेले जे काही आरोग्य शिबिर आहे ते एकूण लाभदायी ठरलं. ह्या याच्यामध्ये मधुमेह, परत तुमचं कान नाक घसा, त्वचारोग, अस्थिरोग, दंत, नेत्र अशा अनेक प्रकारच्या फॅसिलिटीज इथं उपलब्ध करून दे देण्यात आल्या. एकाच आरोग्य शिबिरामध्ये एवढ्या फॅसिलिटी आजपर्यंत मी बघितल्या नाहीत. आणि त्या त्यानंतर विशेषत्वाने जी महात्मा फुले जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत आणि पुणे शहरी गरीब योजना याच्या अंतर्गत जी काय मोफत शस्त्रक्रिया केली जाते त्याच्या अंतर्गत आवश्यक असणारी केसरी व पिवळं रे रेशनिंग कार्डची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स या अगदी म्हणजे कमी कागदपत्रामध्ये संपूर्ण क मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य होते. एवढी सगळी फॅसिलिटी या आरोग्य शिबिरातून मला उपलब्ध झाली आणि माझ्याबरोबरच अनेक लाभार्थ्यांना याचा लाभ झाला. त्याबद्दल मी ह्या शि शिबिराचं आयोजन करताना विशेष धन्यवाद.
दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय चांगला आहे. आता काही काही ठिकाणी जे शिबिरं घेतात ते फक्त शिबिरं घेतात आणि सोडून देतात, पण आज जो आहे डॉक्टरांचा दही भाते नेत्र तपासणी, तर ते आज ऑपरेशनसुद्धा फ्री करून देणार आहेत. ते गोरगरिबांसाठी अक्षरशः म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि वेळात वेळ काढून आम्ही सुद्धा गृहिणी या कार्यक्रमाला म्हणजे आरोग्य तपासणीला साथ देतात आणि ब-, बऱ्याच रांगा लागल्यात. सावलीची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि लोकांना चक्कर येऊ नये म्हणून ही जेवणाची व्यवस्था ही अतिउत्तम आहे लोकांकरता. तर नेत्र तपासणी, असं तपासणी, गर्दी नाही कुठे, म्हणजे गर्दी जरी असेल तर लाईन, शिस्त आणि सावली, ऊन वारा ह्याच्यापासून संरक्षण, हे सगळी काळजी दादांनी घेतलेली आहे. दादांना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.